आणि आता बातमी आहे अमरावतीतून. अमरावतीत पाच कृषी सेवा केंद्राचे परवाने रद्द करण्यात आले. दर्यापुरात ही कारवाई करण्यात आलेली आहे. दर्यापुरात कृषी विभागाच्या भरारी पथकाने ही कारवाई केली आहे. बियाणे विक्री करताना नियमांचं उल्लंघन केल्याने ही कारवाई करण्यात आलेली आहे. दरम्यान अमरावतीतून ही बातमी. अमरावतीत पाच कृषी सेवा केंद्राचे परवाने रद्द करण्यात आले. दर्यापुरात कृषी विभागाच्या भरारी पथकाने ही कारवाई केली आहे.
तालुक्यात अजित एकशे पंचावन्नचा जो तुटवडा होता त्या अनुषंगाने जिल्हास्तरावरून कृषी सेवा केंद्रांना अजित एकशे पंचावन्न काही प्रमाणात प्राप्त झाले होते. या बियाण्याचा वाटप करण्यासाठी कृषी जिल्हा कृषी अधीक्षक अधिकारी आणि माननीय कृषी विकास अधिकारी यांचे आदेश वीस पाच दोन हजार चोवीसचे आदेश प्रत्येकी शेतकऱ्यास दोन पाकिटे आणि कृषी सहाय्यकासमक्ष विक्री करावी असे निर्देश होते.